की गावापासून सुरुवात करा. मतदार राजा हुशार आहे, मतदार राजा कुणाला मत द्यायचं आहे ते ओळखतोय. आम्हाला तर सतत सांगतात, आता हे बोललं बी पाहिजे, आम्हाला सतत लोक सांगतात आता तुम्ही कुणाचे पाहुणे, आम्ही जे सोय करेन ते सोयरा, आम्ही जात पात मानत नाहीत, 18 पगड जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी शिवसेना संघटना आहे, आम्ही त्या गोष्टीला मोजत नाहीत. म्हणून उद्याच्या 20 तारखेला आमची जेवढी ताकद आहे, ज्या उद्धव साहेब ज्या वर्षा बंगल्यावरून वापस आले त्या दिवसापासून शिवसेनेच्या मनात खतखत आहे, ती खतखत थांबवायची असेल, उद्धव साहेबाला परत आम्हाला एखाद्या गोष्टीचा विश्वासाला आम्हाला तडा जाऊन द्यायचा नसेल तर माझ्या तालुक्यातला माझ्या मतदारसंघातला जो शिवसैनिक असेल, बाळासाहेबांचा विचाराचा शिवसैनिक असेल, तो ताकदीने उमेदवार कोण आहे बघणार नाही, पण ज्या उद्धव साहेबाचे विचार आहेत, बाळासाहेबाचं स्वप्न आहे, हे साकार केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सर्व महामानवाला अभिवादन करून राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, तुमचे आमचे सर्वांचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, महाविकास आघाडीचे नेते सर्व यांना मानाचा जय महाराष्ट्र, शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यांना मानाचा जय महाराष्ट्र. या माजलगाव विधानसभा मतदारसंघ 200, माजलगाव मतदारसंघ 229 होऊ घातलेल्या उद्याच्या 20 तारखेला जे मुहूर्त आहे त्या मुहूर्ताची तयारी करण्यासाठी आणि सगळ्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद घेण्यासाठी आपले सन्मानाने माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे तुमच्या आमचे सर्वांचे लाडके उमेदवार मोहन बाजीराव जगताप यांच्या प्रचारार्थ जयंत पाटील येणार आहेत. सगळे आपण वाट बघतो. या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे माजलगाव मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते व आमचे गुरु शिवसेनेचे माजी आमदार मोहन बाजीराव भाऊ जगताप व सर्व स्टेजवर असणारे सर्व मान्यवर, आज माजलगाव विधानसभा मतदारसंघ 20 वर्षापासून ज्या मोहनदादाचा संघर्ष आहे त्या मोहनदादाला न्याय देण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी बाजीराव भाऊला आमदार केलं. आमदार कसा असला पाहिजे? दमदार असला पाहिजे. ज्या भाऊने आजपर्यंत सर्वसामान्य लोकांना न्याय दिला. भाऊची माजी आमदार म्हणून जी आज ख्याती आहे, विश्वास आहे, तो माजी आमदार म्हणून भाऊकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. भाऊ एकदा आमदार झाले, पण गरीब कुटुंबातले शेतकऱ्यांची जी समस्या आहे, जे माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये सतत शेतकऱ्यांचा प्रश्न गंभीर होता, ऊसासाठी राजकारण बंद पडलं होतं. भाऊला ज्या वेळेला मतदान करताना प्रत्येक जण ऊसाचा प्रश्न विचारत होता, म्हणून या माजलगाव मतदारसंघात एकदा आमदार झाले, पण भाऊनी छत्रपती सहकारी साखर कारखाना उभा केला, हे शेतकऱ्याचं हित बघितलं, म्हणून त्या भाऊचा मुलगा प्रत्येक जण विचारत असतो त्याचं कार्य काय आहे. मी एवढंच सांगेन भावांनो, ह्या माजलगाव मतदारसंघात मोहनदादाचा जे 15-20 वर्षाचा जो संघर्ष आहे, त्यांना प्रत्येक वेळाला 5 वर्षाला हुलकावणी दिलेली, प्रत्येक वेळा उमेदवार असणार आहेत, उमेदवार होणार आहेत, ह्या पक्षाचे त्या पक्षाचे, आणि प्रत्येक जणांनी त्यांना एक हुलकी दिली होती. मला एवढंच सांगायचं आहे की मोहनदादावर आतापर्यंत झालेला अन्याय दूर करण्यासाठी 20 तारखेला आपल्याला संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि बाजीराव भाऊ त्यांचं वय किती असलं तरी भाऊ या माजलगाव मतदारसंघात तुमच्या विचाराचे जे शिवसैनिक आहेत, जुने नवे शिवसैनिक अनेक बी आपल्या खिशातलं कार्ड काढून दाखवतात. आम्हाला गर्व वाटतंय, हेवा वाटतंय की त्या शिवसेनेने केलेले सर्वसामान्य लोकातले आमदार बाजीराव भाऊ होते. बाजीराव भाऊने अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्याच मोहनदादांनी नगर पंचायत असन, जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, आरोग्य सभापती असन, शिक्षण सभापती असन, या माध्यमातून अनेक चांगले कामं केलेत. आपल्याला ही गोष्ट विसरता येणार नाही. म्हणून या बाजीराव भाऊने आता तळमळीने चला मला जसा सामान्य लोकांनी न्याय दिला होता तशी त्यांची पूर्णपणे अपेक्षा सतत बोलत असताना सांगत असतात, बाबांनो मला जसं सर्वसामान्य लोकांनी शेंगा पापुड्या खाऊन आमदार केला तसाच माझ्या मोहनला सुद्धा आमदार करण्याची इच्छा आहे. त्यांच्या इच्छाला आपण साथ घालावा आणि उद्याच्या 20 तारखेला आपलं अमूल्य मत तुतारीधारी वाजवणारा माणूस या माणसाला देऊन सगळ्यांनी शुभेच्छा आणि त्यांना विधानसभेत पाठवण्याची तयारी करावा. आता आहे महाविकास आघाडी, आता जाणार आहे विधानसभेत आपली मोहन बाजीराव जगतापांची गाडी, हे विसरता येणारी गोष्ट नाही. म्हणून मी जास्त न बोलता सगळे वक्ते बोलणार आहेत, जास्त न बोलता सगळ्यांना विनंती करतो, ज्या शिवसेनेने बहुवर अपक्ष असताना अपक्ष असताना शिवसेनेकडून साहेबाकडून आमच्या चूक झाली होती, म्हणून योगायोगाची गोष्ट आहे. आता योगायोगाने शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते यांनी सगळ्यांनी विचार केला की हा 20 वर्षाचा संघर्ष संपवायचा असेल, ज्या बाजीराव भाऊच्या घराला न्याय द्यायचा असेल तर पर्यायाने आपल्याला त्यांना उमेदवारी द्यावं लागेल. आता या ठिकाणी हे एक सांगितलं पाहिजे की या मतदारसंघात 34 उमेदवार आहेत. 34 उमेदवाराचे 34 चिन्ह आहेत. कुणाकड गॅस असन, कुणाकड शेगडी असन, कुणाकड कुकर असन, कुणाकड शिट्टी असन, ह्यांचा कुणाची कुणाला मेळ नाही. म्हणून मोहनदादाचा या वर्षीचा खेळ जमलेला आहे. म्हणून मोहनदादाला आता कुठं काही घाबरायची गरज नाही. पण आमच्या सन्मानाने सतीश बाप्पांनी सांगितलं की गावापासून सुरुवात करा. मतदार राजा हुशार आहे, मतदार राजा कुणाला मत द्यायचं आहे ते ओळखतोय. आम्हाला तर सतत सांगतात, आता हे बोललं बी पाहिजे. आम्हाला सतत लोक सांगतात आता तुम्ही कुणाचे पाहुणे, आम्ही जे सोय करेन ते सोयरा, आम्ही जात पात मानत नाहीत. 18 पगड जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी शिवसेना संघटना आहे, आम्ही त्या गोष्टीला मोजत नाहीत. म्हणून उद्याच्या 20 तारखेला आमची जेवढी ताकद आहे, ज्या उद्धव साहेब ज्या वर्षा बंगल्यावरून वापस आले त्या दिवसापासून शिवसेनेच्या मनात खतखत आहे, ती खतखत थांबवायची असेल, उद्धव साहेबाला परत आम्हाला एखाद्या गोष्टीचा विश्वासाला आम्हाला तडा जाऊन द्यायचा नसेल तर माझ्या तालुक्यातला माझ्या मतदारसंघातला जो शिवसैनिक असेल, बाळासाहेबाचा विचाराचा शिवसैनिक असेल, तो ताकदीने उमेदवार कोण आहे बघणार नाही, पण ज्या उद्धव साहेबाचे विचार आहेत, बाळासाहेबाचं स्वप्न आहे, हे साकार केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.